बऱ्याच जणांना तुरीच्या डाळीच्या वरणाचा खूप त्रास होतो. पित्त होतं, ऍसिडिटी होते, मळमळ होतं, डोकं दुखतं. अशा वेळी काय करायचं? आता मी ही तुरीची डाळ इथे शिजायला ठेवली कुकरमध्ये. आपल्याला डाळ तर कुकरमध्ये शिजवायची आहे, पण त्यापूर्वी एक काळजी घ्यायची. काय तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही बघू शकता आता ही डाळ जसं जसं पाणी हे गरम होतंय याला फेस येतोय. हा फेस अत्यंत हानिकारक असतो. यामध्येच तर पित्तकारक, ॲसिडीकारक, डोके दुखणारे द्रव्य असते. त्यामुळे आपल्याला हा फेस बाहेर काढून घ्यायचा आहे. हा जो असा साईडला आलेला हा फेस आहे, हा हा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. यामुळे गाऊट हा सुद्धा रोग होतो युरिक ॲसिडचा. डाळ तापलेली आहे त्यामुळे कॅमेरा आपला ब्लर झाला आहे. कॅमेरा पण फोकल डिस्टन्स ॲडजस्ट करत असतो, ऑब्जेक्ट कुठे आहे त्यानुसार. हे असं मी हा असा फेस काढून घेतलेला आहे. परत आता आपण एक उकळी घेणार आहे, तेव्हा सुद्धा हा फेस येणार आहे. जेव्हा आपण ही डाळ शिजायला ठेवतो ना, पूर्वी कसं मी याच्यात तेल टाकून द्यायची, मीठ टाकून द्यायची, थोडी हळद टाकून द्यायची आणि तसंच शिजवून घ्यायची. पण मला तुरीची डाळ खाल्ली की इतकं ॲसिडिटीचा त्रास व्हायचा, त्यामुळे मी याच्यावर खूप सारी माहिती गोळा केली आणि काय कारण असावं हे बघा. आता मी बऱ्यापैकी हा फेस काढून घेतलेला आहे. आता आपण पुन्हा एकदा एक उकळी घेणार आहे आणि आलेला फेस काढून घेऊ आपण. आता बघा याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे हा फेस आपल्याला इझिली काढता येतो. हे बघा किती फेस आहे, त्याच्यामध्येच आपलं डोकेदुखी, फेस दुख. हे बघा आता मी हे सगळा फेस काढून घेणार आहे. त्यानंतर याच्यात थोडं तेल आणि मीठ टाकणार आहे. आता मला एका हाताने व्यवस्थित करता नाही येत.
मिडलला घेते ह्या फेसला सगळं. बघा किती फेस जमला आहे. एक वाटी ऑलरेडी मी झाडांना घालून आली. झाडांसाठी मात्र हे व्हिटॅमिन असतं बरं का, आणि माणसासाठी मात्र हे ॲसिडिक होऊन जातं, पित्तकारी होऊन जातं.